नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि आत्ता आम्ही इथून निघालो आहे माहूरगडावरून आणि माहूरगडचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केला, तर छान प्रतिसाद दिला. तर आत्ता हे दुसरा व्हिडिओ, तर आम्ही चाललो इथं अनुसयाच्या मंदिरामध्ये आणि दत्त शिखरला. तर तिथलं सुद्धा बाहेरचं थोडंफार शूट करणार आहे, ते सुद्धा शेअर करणार आहे. आणि तिथून पुढं कुठं जाणार आहे ते तरी थोडंफार रस्त्याने मी शूट करणार आहे तुमच्यासाठी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर आम्ही आता इथून निघालो आणि थोड्याच अंतरावर 5 ते 6 किलोमीटर अंतरावर इथं दत्त शिखर आहे आणि अनुसयाचं मंदिर आहे, तिकडे आम्ही जाणार आहे. तर तुळचं माहूरगडचं दर्शन झालं का थोड्या अंतरावर लगेच तिथूनच साईडला तिथून मंदिर आपल्याला छानपैकी मग डोंगरावरून दिसतं. तर 5 ते 6 किलोमीटर पुढं आहे. तर तिथून आता आम्ही निघालो. तर सगळे वाट अशी डोंगरातूनच आहे. देवी डोंगरावर आहे आणि दत्तशिखरसुद्धा वर डोंगरावरच आहे. अनुसयाचं सुद्धा डोंगरावर आहे. पण दत्तशिखरपाशी तर डायरेक्ट गाडी जाते पार्किंगला तिथं देवापाशी, आणि अनुसयाला तर चढायला आहे खूप. तर बघू शकता इथं पार्किंगला गाडी आली आणि आता आम्ही इथं दत्ताच्या मंदिरात चाललो. तर बघू शकता भरपूर मोठा परिसर आहे असा पद्धतीचा, भरपूर दुकानं आणि महत्त्वाचं म्हणजे तर गाडी इथं पार्किंगला जाते हे महत्त्वाचं आहे. तर बघू शकता.
कशाची पर्स ताई?
तर खूप मोठं मैदान आहे आणि आता आम्ही चाललोय दर्शनाला. पार्किंगसुद्धा खूप मोठी आहे आणि गाडी महत्त्वाचं जवळ जाते.
तुला प्यायचं का? गप्पा बस उलट्या होता रे ना.
चढायचं उतरायचं काही टेन्शन नाही आहे. सपाटीला देव आहे, डोंगरावर आहे पण वरती जाऊन पूर्णपणे सपाटी आहे.
म्हणतोय पायनॅपल ज्यूस प्यायचं.
आणि छानपैकी पार्किंगला गाडी लावली का लगेचच त्या जवळपासच असं सपाटच चालायला आहे, पायऱ्या वगैरे काही नाही आहे. आणि बघू शकता माकडं तर खूपच होते डोंगरावर. तर बघू शकता अशा पद्धतीने आम्ही आतमध्ये दर्शन घेऊन आलो. आणि हे बाहेरचे देव आहे किंवा जेणेकरून इथं दत्तांचे पावलं आहे बाहेर. तर बाहेरचं शूट केलं, आतमध्ये शूट करून देती नाही, तर बाहेरचं शूट केलं तुमच्यासाठी. तर बघू शकता ह्या पद्धतीने.
भारी वाटतं गोले याच्यामध्ये जायचं तिकडे. कुठं?
आणि ह्या साईडला मारुतीचं मंदिर आहे मोठं आणि तिकडं लगेच खूप असं म्हणजे खाली खोल दरी आहे.
हे काय गेले ना तिकडं.
तर ते परिसरामध्ये सुद्धा पोरं इकडं तिकडं बघत होते. छान डोंगरावर खूप मस्त अशी गार हवा सुद्धा होती. तर तिकडं सुद्धा त्या साईडला मुलं गेलेले होते.
तर अशा पद्धतीने छोटे मोठे बाहेरचे मंदिर आहे त्याचं शूट केलं. मेन मंदिरामध्ये जाऊन देती नाही आणि फोटोशूटसुद्धा केलेलं आहे. तर चला आता आम्ही इथून निघालो. तर रात्रीची वेळ आहे आणि रात्री आता आम्ही जाणार आहे तुळजापुरामध्ये आणि तुळजापूरमध्ये आता रूम घेऊन राहणार आहे आणि मग नंतर दर्शन करणार आहे, ते सुद्धा तुमच्याबरोबर शूट करणार आहे. तर रात्रीच्या वेळेला एवढं काही शूट करता येत नाही, जवळपास गेल्या थोडंफार शूट केलं मी. चला तर इथं आलो आहे आम्ही आता तुळजापुरात आणि गाडी पार्किंग करायची आम्हाला, त्याच्या अगोदर जेवायचं. तर इथं 11:30 ते 12 वाजले होते. इथं आम्ही जेवण वगैरे केले आणि नंतर आता आम्ही इथं रूम घेऊन राहणार आहे. चला तर इथं तुळजापुरामध्ये आम्ही रूम केल्या होत्या 2 आणि मस्तपैकी इथं रूम करून आता ही सकाळची वेळ आहे. तर आम्हाला 1 वाजला होता, 1 वाजता रूम केली आणि मस्त सकाळी तयार झालो सगळे. आणि आता आम्ही जाणार आहे तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी. तर सगळ्यांचं छानपैकी आवरून झालं आहे आता. तर चला आता आम्ही निघालो आहे तुळजाभवानीच्या दर्शनाला. त्याच्या अगोदर आम्ही नाश्ता वगैरे करणार आहे आणि नंतर मंदिरात जाणार आहे.
पुढे. मग असं
चला तिथे नाश्ता करायला आम्ही थांबलो आणि बघू शकता सगळेजण इथं असं थांबले जवळपास. इथे जवळपास अंतरावरच मंदिर आहे आता आणि तुळजाभवानीच्या मंदिराला चढायला वगैरे काही पायऱ्या नाही आहे, सपाट आहे, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही. आणि इथं बघू शकता इडली सांबर कोणी वडापाव असे नाश्ता घेतलेला होता. तर आम्ही 16 ते 17 जण होतो. तर सगळ्यांचा नाश्ता वगैरे चालू आहे इथं आणि आता आम्ही जाणार आहे मंदिरामध्ये.
काय झालं?
एक प्लेट मध्ये तुम्ही एकच दिला, मग आता काय करायचं? हा, एक प्लेट मध्ये दोन वडापाव आहेत.
तर चला नाश्ता वगैरे झाला आणि आम्ही आता निघालो आहे मंदिराकडं आणि बघू शकता खूप सुंदर दिसतं आणि गर्दीसुद्धा खूप होते. तर अशा पद्धतीने आता सकाळ सकाळ आम्ही लवकरच दर्शन घेऊन बाहेर निघणार आहे, कारण की बाकीचे सुद्धा देव करायचे आहे आम्हाला भरपूर.
हा सपाटीला आहे.
तर इथं पान फुलाचे खूप छान सजवलेले मंदिरं होते. चुळे पत्तळ बघून तर खूपच सुंदर वाटत होतं आणि खूप छान असं म्हणजे सगळीकडे पानं फुलं, देवीचे चुळी पातळ खणाने वाट्या भरलेल्या ते आणि तुळजाभवानीचं समोर मंदिर दिसतंय, बघू शकता.
महिना आहे ना.
तर अशा पद्धतीनं खूप काही गर्दी होती. आता आखाड महिना आणि श्रावण महिना दोन्ही महिने देवाचे आहे, त्याच्यामुळं भरपूर देवाच्या ठिकाणी गर्दी आहे. तर चला आता पुढं चालून किती बारी आहे काय माहीत नाही, पण आम्ही बारी लावून दर्शन घेणार आहे, एवढं लांबून आलो तर. तर चला पानं फुलं आम्ही आता घेणार आणि दर्शनाला जाणार. तर आतमध्ये काही शूट करून देत नाही, तर बघू कितपत शूट होतोय ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. बाहेर परडीवाल्यासुद्धा आम्हाला भेटत होत्या. तर पानं फुलं आम्ही इथं घेतले, वटीचं सामान घेतलं देवीसाठी.
चला चला चला.
आणि इथं परडीवाल्यासुद्धा असतात, तर आपल्या सतीधर्माने काहीतरी परडीमध्ये टाकायचं असतं. तर बघू शकता ह्या पद्धतीने. तर चला त्याच्या अगोदर आपल्याला इथं कुंड म्हणजे गडुळाचं पाणी म्हणतो आपण, तिथं पाय धुवून जावं लागतं. काही जण आंघोळ्यासुद्धा करतात तिथं करत होते आणि आम्ही पाय वगैरे म्हणजे धुवून घेतले तिथं गडुळाच्या पाण्यामध्ये. आणि आता ते बंद राहत होतं, पण ह्या वेळेस चालू ठेवलं त्यांनी. तर बंद करायचं होतं, तर आम्ही पटकन जाऊन सकाळी गेलो होतो लवकर, त्याच्यामुळं आम्ही ते पाण्यामध्ये गेलो आणि बघितलं ह्या पद्धतीने. तर आंघोळ्या वगैरे आम्ही तिथेच केलेले होते, त्याच्यामुळं आंघोळ्या काही तिथे केल्या नाही. काही जण आंघोळ्यासुद्धा करीत होत्या. अशा पद्धतीनं हे ब्लॉग आता मी तुमच्याबरोबर शेअर केला. तर पुढं आम्ही दर्शनं कसे घेतले, फोटो काढले तर तुळजाभवानीच्या मंदिरात जाऊन. तर आतमध्ये तर काही शूट करून देत नाही, बाहेर बाहेरचं तुमच्याबरोबर शूट करणार आहे. तर पुढचा व्हिडिओसुद्धा ह्याच पद्धतीने तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर अशा पद्धतीचा आजचा व्हिडिओ होता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि आपला पुढचा व्हिडिओ बघायला सुद्धा रेडी राहा. धन्यवाद.